नमस्कार मी अक्षदा जुमान न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे पाहूयात दिवसभरातील महत्वाच्या सुरुवातीला रायगडमधून पेन तालुक्यातील तालु दृश्य जंगल भागातील रस्त्यावर एका महिलेचा बॅग येत मृतदेह सापडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे हा मृतदेह कोणीतरी बाहेरून येऊन या परिसरात फेकून दिल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे मृतदेहाची ओळख अजून पटलेली नसून या घटनेचा पेन तालुक्यातील पोलीस अधिक तपास करत आहे जंगल भागात हा मृतदेह अधून आलाय तर हा मृतदेह कुणीतरी बाहेरून येऊन या परिसरात फेकून दिल्याचं कळत दशरथ रामदास गावण राष्ट्रीय महामार्ग चुनावटी इथे सलग दोन तीन दिवस मुलीला सिक्युटी इथे कॉलेजला जात असल्यामुळे तिला सोडण्यासाठी मी दुर्शेत फाटा येते सलग तीन चार दिवस घेऊन जात होतो परंतु तिथं थोडा सौम्यवास येत होता रस्त्यावरून जाताना चुनाभट्टीच्या शंभर मीटर अंतरावर नंतर चौथ्या पाचव्या दिवशी तिथं उग्रवास थोडा वाढल्यामुळं मी सदर जागेची पाहणी करण्याकरता आम्ही रात्री साडे दहाच्या सुमारास मी सरपंच दशरथ गावण आणि माजी माझी उपसरपंच शरद गावण या त्या जागेवरती गेलो आणि सदर जागेवरती गेल्यानंतर अं दुर्शेत रस्त्याच्या साइड पट्टीच्या बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅग नजरेत आली त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले नंतर मग आम्ही रात्रीची असल्यामुळं साडेत चा टायमिंग ता असल्यामुळं आम्ही सदर जास्त पाहणी करता आली नाही म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती दहा वाजता पोहचलो सोबत करोशिगावच्या पोलीस पाटील करुणाताई ताई सोबत होत्या त्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला टेमकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाणी केल्यानंतर थोडीशी चेन उघडी होती आणि चेन बॅगची उघडी असल्यामुळे तिथे निदर्शन आलं की त्या बॅगेमध्ये केसांचा गठ्ठा दिसत होता त्याच्या नंतर मग असे त्या केसांवरती एक साप लावलेला सुद्धा दिसत होता त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ते मृतप्रेत हे महिलेच असल्याचं आढळून आलेश आज दुरशेत गावातील सरपंच दशरथ यांनी सकाळी माहिती दिली की फाटा येथे नदी किनारे बाळगंगा नदी किनारी दुर्गंधीचा वास येतोय तर त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली आम्ही तात्काळ स्टाफ घटनास्थळी गेलो होतो त्यानंतर आम्ही ती बॅग पडताळणी केली बॅगेची चेन वगैरे ओपन केली तर त्यात आम्हाला एक अंदाजे तीस तेचाळीस वयोगटातील महिला जातीचा एक प्रेत मिळून आले ते कुर्लेला अवस्थेत होते जवळपास चार ते पाच दिवस झाले असतील म्हणून घटनास्थळी फॉरसिक टीम वगैरे हो सगळं करण्यात आले त्यावर वरिष्ठांना माहिती तपास पथक पोलिसांच्या ता आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत